Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण कधीही न केलेली आणि अगदी 5 मिनिटात तयार होणारी ही सोयाबीनची भाजी बनवणार आहोत. अगदी झटपट तयार होते. तर चला रेसिपीकडे वळूयात. तर इथे मी मीडियम साईजचे सोयाबीन घेतलेले आहेत. तुमच्याकडे जर मोठ्या साईजचे असतील किंवा लहान साईजचे असतील ते देखील तुम्ही इथे घेऊ शकता. आता सोयाबीन घेतलं की आपण इथे अर्धा तांब्या पाणी गरम करून घेतलेलं आहे. पाण्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे. आता हे सोयाबीन आपण यामध्ये थोड्या वेळासाठी भिजत ठेवूया, म्हणजे सोयाबीन छान व्यवस्थित असे भिजले जातील. आता इथे एक बटाटा कट करून घेतलेला आहे. तर अशा स्लाइसमध्ये मी बटाटा इथे कट करून घेतलेला आहे. तुम्हाला आवडत असेल त्याप्रमाणे तुम्ही इथे बटाटा कट करून घेऊ शकता. तर इथे कढईमध्ये अर्धी पळी तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान तापलं की यामध्ये आपण जो कट केलेला बटाटा होता तो घालून घेऊया. बटाटा आपल्याला थोडासा गोल्डन होतोपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता बटाटा व्यवस्थित असा गोल्डन झालेला आहे, म्हणजे भाजीमध्ये बटाटा हा लवकर शिजला जातो. आता एका भांड्यामध्ये हा बटाटा आपण काढून घेऊया. अशाच पद्धतीने छान गोल्डन कलर येतोपर्यंत आपल्याला बटाटा फ्राय करून घ्यायचा आहे. तर बटाटा फ्राय होतोपर्यंत इथं आपले सोयाबीन देखील व्यवस्थित असे भिजलेले आहे. सोयाबीन थंड पाण्यात भिजत घालू नका, नाहीतर सोयाबीन भिजायला टाईम लागतो. सोयाबीन असे गरम पाण्यात भिजत घातले की अगदी 1 ते 1.5 मिनिटातच सोयाबीन आपले छान भिजले जातात. तर आता व्यवस्थित असे पिळून सोयाबीन आपण पाण्यामधून काढून घ्यायचे आहे, घट्ट पिळायचे आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता सोयाबीन आपले फुललेले देखील आहे छान. आता यामध्ये काही कोरडे मसाले घालून घेऊया. अर्धा चमचा धने, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, थोडीशी बेडगी मिरची पावडर आणि थोडीशी धने पावडर घातलेली आहे मी इथे. आणि आता अर्धा चमच्याला देखील कमी इथे मी बेसन पीठ घातलेलं आहे. आता हे बेसन पीठ घालून झालं की आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. थोडंसं मीठ देखील यामध्ये मी घातलेलं आहे. व्यवस्थित असं हातानेच आपल्याला हे छान चोळून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता व्यवस्थित असं हातानेच मी मिक्स करून घेतलेला आहे. मसाला आपल्या सोयाबीनला छान व्यवस्थित लागलेला आहे. आता ज्या भांड्यामध्ये आपण बटाटा फ्राय केलेला त्याच भांड्यामध्ये हे सोयाबीन घालून घेऊया. इथे मी डबल ऑइल वापरलेलं नाही आहे, त्याच ऑइलमध्ये आपण सोयाबीन अगदी हलकेसे फ्राय करून घ्यायचे आहे. अगदी 30 ते 40 सेकंद इथे मी सोयाबीन फ्राय करून घेणार आहे. बारीक गॅस करायचा आहे, नाही तर सोयाबीन ही खाली लगेच करपू शकतात. यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. कोथिंबीर घालून झाली की आपण पुन्हा हे मिक्स करून एका भांड्यामध्ये काढून घेऊया.
जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता त्याच कढईमध्ये 2 पळ्या तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत तापलं की यामध्ये 1 चमचा मोहरी घालून घेऊया, 1 चमचा जिरे घालून घेऊया. ठेचून घेतलेला 6 ते 7 पाकळ्या लसणाच्या घातलेल्या आहेत. लसणाची पेस्ट वापरण्यापेक्षा अशा पद्धतीने लसूण ठेचून घातला की भाजीमध्ये फ्लेवर छान उतरला जातो. 7 ते 8 कढीपत्त्याची पाने घातलेली आहे आणि हे छान फ्राय करून घेतलेलं आहे. आता एक मीडियम आकाराचा कांदा इथे बारीक कट करून घेतलेला आहे, तो देखील आपल्याला तेलामध्ये छान फ्राय करायचा आहे. गॅस फास्ट करून आपल्याला कांदा छान फ्राय करून घ्यायचा आहे. आता थोडासा कांदा फ्राय झाला की यामध्ये आपण एक बारीक कट केलेला टोमॅटो घालून घेतलेला आहे. तुम्ही जितक्या लोकांसाठी भाजी बनवत असाल तितकं साहित्य तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. आता कांदा टोमॅटो तेलामध्ये आपल्याला छान फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटो लवकर शिजण्यासाठी इथे मी थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे. आता 1 मिनिटभर कांदा टोमॅटो आपल्याला फ्राय करून घेणार आहे मी. तर बघा, व्यवस्थित असं फ्राय करून झालं की यामध्ये आपण आता काही सुके मसाले ॲड करूया. अर्धा चमचा हळद घातलेली आहे, 1.5 चमचा लाल तिखट घातलेला आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. 1 चमचा बेडगी मिरची पावडर घातलेली आहे, याने भाजीला रंग खूप छान येतो. 1 चमचा धने पावडर घातलेली आहे आणि 1 चमचा किचन किंग मसाला घातलेला आहे. किचन किंग मसाला नसेल तर इथे तुम्ही मटन मसाला घातला तरी देखील चालेल किंवा मॅगी मसाला घातला तरी देखील चालू शकतं. आता हे मसाले आपण तेलामध्ये छान फ्राय करून घेऊया. मसाले फ्राय झाले की आपण जे सोयाबीन फ्राय करून घेतले होते आणि जो बटाटा फ्राय करून घेतलेला तो यामध्ये घालून घेऊया आणि व्यवस्थित असं मीडियम गॅसवरती हे आपण मिक्स करून घेऊया. 1 मिनिटभर इथे मी हे मीडियम गॅसवरती मिक्स केलेलं आहे. आता यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालूया. पाण्याचा इथे जास्त वापर करायचा नाही, अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे. बटाटा तर आपला 90% शिजलेला आहे. आता फक्त आपल्याला सोयाबीन छान शिजवून घ्यायचे आहे. पाणी घालून झालं की आपण झाकण ठेवून 1-2 मिनटं ही भाजी आपल्याला छान वाफेवरती शिजवून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता 2 मिनटं झालेले आहेत आणि भाजीला वाफ देखील छान बसलेली आहे. अगदी सुकी देखील भाजी आपली झालेली नाही, रसरशीत आणि खूपच छान भाजी तयार झाली आहे. आता यावरती थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. भाजी झाली की अशा पद्धतीने वरनं कोथिंबीर घाला, तुमच्या भाजीची चव नक्कीच दुप्पट होईल. आणि अर्धा चमचा गरम मसाला घालून घेतलेला आहे.
आता आपण भाजी छान मिक्स करून घेऊया आणि 30 ते 20 सेकंद ही भाजी फक्त आपल्याला हलवून घ्यायची आहे. अगदी चमचमीत आणि झणझणीत ही भाजी तयार होते. डब्यासाठी तुम्ही झटपट अशी भाजी एकदा नक्की ट्राय करून बघा, खूपच चविष्ट होते. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.